गणेशोत्सवाच्या निमित्ताने yes news Marathi Solapur या वाहिनीच्या कार्यालयामध्ये गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आणि त्यासाठी गणपती पूजन आणि आरतीसाठी मला या ठिकाणी बोलावण्यात आलं. या न्यूजचे संस्थापक आणि संपादक सन्माननीय शिवाजी सुरवसे सर यांचं मी विशेष करून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण गणेशोत्सव कसा करावा हे आपण आपल्या वाहिनीच्या माध्यमातून समाजासमोर सतत नेलेलं आहे. आत्ताचा गणेशोत्सव हा प्रगतशील प्रवाहातील गणेशोत्सव म्हणून आपल्याला पाहायला मिळतो आणि अशा या प्रवाहामध्ये सध्या समानता समाजासमोर घेऊन जाणं ही अत्यावश्यक बाब बनलेली आहे. स्त्री पुरुष, श्रीमंत गरीब हा समानतेचा संदेश अशा सामाजिक उत्सवाच्या माध्यमातून समोर नेला पाहिजे. आत्ताचा जर काळ बघितला तर खूप वैचारिक ऱ्हास होत चाललेला आहे आणि त्याला जर आपल्याला एका ठिकाणी आणायचं असेल तर विचाराची आणि संस्काराची गरज आहे. विचाराचा आणि संस्काराचा गणेशोत्सव साजरा करण्यासाठी आपण घराघरामध्ये, मनामनामध्ये हे बीजारोपण आपल्या वाहिनीच्या माध्यमातून करत आहात, इथून पुढेही करावं अशी सदिच्छा गणरायाच्या चरणी व्यक्त करतो. मला बोलावलं त्याबद्दल आभार व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.